Latur महानगरपालिकेवर Congress आणि वंचितला बहुमत मिळालेलं आहे. माझ्यासोबत आमदार अमित देशमुख आहेत. भैया, काय पहिली प्रतिक्रिया आपली?
लातूर चं मी मनापासून आभार व्यक्त करतो. लातूरनं पुन्हा एकदा हे सिद्ध केलं, लातूर हे आदरणीय विलासराव देशमुखांचं आहे. लातूर हे सर्व धर्म समभावाच्या विचाराचं आहे. लातूर हे Congress ची जी परंपरा आहे, Congress च्या नेतृत्वाची जी परंपरा आहे, त्या परंपरेला लातूरनं साथ दिली आणि लोकशाही इथं जिवंत आहे असंही लातूरकरांनी सिद्ध केलं.
खरं तर या प्रचारामध्ये पाहिलं तर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील किंवा इतर आमदार जे आहेत हे सगळे ठाण मांडून लातूरवर बसले होते. त्यांचं पूर्ण लातूरवर लक्ष होतं. आपण एकटेच निवडणुकीच्या रिंगणामध्ये होतात. कसं हे सगळं म्हणजे आपण यश मिळवलं?
नाही, मला असं वाटतं की हे माझे सगळे जे Congress वंचित बहुजन आघाडीचे म्हणजे हे पक्ष, संघटना, नेते, कार्यकर्ते, मतदार यांच्या प्रयत्नामुळे आणि आशीर्वादामुळे हे सगळं शक्य झालं. मला असं वाटतं की लढायचं होतं आणि लढायचं आणि जिंकायचं हे आम्ही ठरवलं होतं. आम्ही लढलो, जिंकलो. लोकांपर्यंत आम्ही आमचा विचार घेऊन जाण्याचं काम केलं. आम्ही यावर फार लक्ष दिलं नाही की या निवडणुकांमध्ये कोणते पक्ष आहेत किंवा काय राजकारण चाललंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Congress वंचित बहुजन आघाडी निवडणूक लढलं, पण भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी Congress पक्ष, Ajit Pawar यांनी कटकारस्थान केलं. कटकारस्थानाला लातूरमध्ये जागा नाही हे मतदारांनी दाखवून दिलं.
खरं तर म्हणजे भाजपकडनं कमळ कमळ काय म्हणते लातूर असं एक टॅगलाईन त्यांनी हे केली होती. आता त्यांना अमित देशमुख काय संदेश देणार आहेत, काय सांगणार आहेत?
हात म्हणतंय लातूर. त्यामुळं याचं साधं आणि सोपं उत्तर हे लातूरनं दिलेलं आहे. आभारी आहे.
सुनील कुमार, ekmatdigital, Latur.